आजच्या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांतीला गिफ्ट देण्यासाठी सुंदर असं पाऊच बनवणार आहोत. त्यासाठी मी खणाचं फॅब्रिक घेतलेलं आहे, canvas paper, non woven fabric आणि झिप घेतलेली आहे. इथे मी खणाचं फॅब्रिक कट करून घेतलेलं आहे. उंची ठेवली आहे सिक्स्टीन इंच आणि रुंदी ठेवली आहे टेन इंच. आपल्याला मेन फॅब्रिकला हा कॅनव्हास पेपर स्टिक करून घ्यायचा आहे. इथे आपण मेन फॅब्रिकला कॅनव्हास पेपर अटॅच केलेला आहे. आता इथे आपण एका साईडला ही बॉर्डर लावणार आहोत. त्यासाठी मी दोन इंचाचं मार्किंग केलेलं आहे. ही बॉर्डर आपल्याला दोन इंचाचा गॅप ठेवून लावून घ्यायची आहे. आता आपण झिप लावून घेऊया. अशा प्रकारचे पाऊच बनवायला खूप सोपे असतात आणि दिसायला देखील ते खूप छान दिसतात. कोणालाही रिटर्न गिफ्ट देण्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. एका बाजूने आपली झिप लावून झालेली आहे. आता हे आपण कापड पलटी करून घेऊया आणि इथून दाब शिलाई घालूया. आता उरलेल्या दुसऱ्या बाजूला देखील आपण झिप अटॅच करून घेऊया. दोन्ही बाजूला आपली झिप लावून झालेली आहे. आता हे आपण पलटी करून घेऊया. आता ही झिप आपल्याला काढून घ्यायची आहे आणि हे कापड पलटी करून जी उरलेली बाजू जी आपण प्रेस शिलाई केलेली नाही आहे ती आपण करून घ्यायची. आता ह्या बॅगच्या साईडच्या बाजू आपण शिवून घेऊया. बॅगचा बेस बनवण्यासाठी मी हे कॉर्नर्सवर दीड इंचाचं मार्किंग करून घेतलं आहे आणि ते आपल्याला दोन्ही साईडला शिवून घ्यायचं आहे. उरलेलं कापड कापून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपली बॅग शिवून तयार झालेली आहे. खूप सुंदर आहे, पण तिला अजून सुंदर बनवूया थोड्याशा फॅब्रिक कलरने. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, काहीतरी नवीन बनवूया.